फ्रेंड्स नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओत. कर हाय हाय कर ना, नाही कर.
तुम्हाला जेवण देणार आहे का?
तुला खिचडी काय लावलं हे सगळं?
दारू
तू आज शाळेत गेलता ना अंशूच्या?
गेले
हं?
मला मारले मुलं, मला मारले होते मुलं, मला मारले होते ते मुलं
हं? मुलांनी मारलं होतं तुला? तू काय केलत?
मला मारलं. मग तेवढं तू रडत रडत घरी आला,
इकडून ये, इकडून या, असं इकडून या. हा सांगा काय केलत?
रडत रडत घरी आला. मग मी तिथं रडायला मारलं होतं.
ते मुलांनी डुंगुला मारलं.
मग
<laughs> बर बर. असं पडला होता शाळेत? मग पळायचं नाही ना, हळूहळू जायचं. आपलं झाड तोडलं का? सीताफळाचं झाड तोडलं? हं?
नो
तूच तोडलं? येडी रे मग. चला खिचडी खायला. इकडे यांची चालू आहे आता खिचडी खाणं. खाऊन घे रे खाली बसून व्यवस्थित. खूप सांडतेत ना घरात, त्यामुळे यांना बाहेर बसवलं. थोडंसं ऊन पण येतं तिथं, त्यामुळं मी त्यासाठी केली. आमच्या इथं खरं तर अशी खिचडी आवडत नाही, उकडून बटाटा आणि वाटून मिरची अशी खिचडी करते, पण मला कशी पण चालते. जा ना खाऊन घे ना, आले ना मी, जा. इकडं आई बसलेले आहे बघा. आई आपल्या व्हिडिओला कमेंट काय माहिती आहे का?
काय?
म्हणे तुम्ही कोमलचा कमीपणा दाखवायसाठी घर स्वच्छ ठेवता.
असं लेकीचा कमीपणा कोणी दाखवल का?
दाखवता का? म्हणे तुम्ही व्हिडिओसाठी घर स्वच्छ करता, म्हणे तुमच्या घरात पण राडाच असतो.
नाही, आमचं रोजच आमचं रोजच तसं राहत.
बघा
लेकीचा कमीपणा कोणी दाखवल का? त्यांचं घर
म्हणजे मी तुमच्या लेकीचा कमीपणा दाखवायसाठी घर आवरून मग व्हिडिओ घेते असं,
नाही, त्यांचे रूम छोटे, तिथला पसारा तिथं ठेवायचा, तिथं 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 ठेवायचा.
त्यामुळे ते लवकर दिसून येतो पसारा, रूम छोटे छोटे असल्यामुळं. अंशू एक जागी बस. बघा तुम्ही ऐकलं ना आता, तर तसं काहीच नाही, आमचं घर रोजच स्वच्छ राहतं.
मम्मा,
छान आहे ना?
छान मम्मा,
आणि मी का बरं त्यांचा कमीपणा दाखवू? म्हणजे आमच्या घरात पसारा असला तर म्हणजे मला वेळच भेटत नाही ना सकाळी व्हिडिओ, पसारा असल्यावर व्हिडिओ शूट करण्यासाठी.
मेरी मम्मी दादी, मेरी पापा दादा,
तुम्ही स्वतः ऐकलंय ना, तर तसं काहीच नाही.
मम्मा छान आहे, छान आहे.
खा मग, मी कशाला कमीपणा दाखवणार त्यांचा, आहे की नाही? तर मला सकाळी वेळ नाही मिळत, त्यामुळं मी व्हिडिओ पण मी चार वाजता का बरं सोडते, कारण की मला सकाळी एडिट करायला सगळं म्हणजे हे करायला वेळ.
तुम्ही पण यायचे, तुम्ही पण या खिचडी खायला, तुम्ही पण या खिचडी खायला.
हो तुम्ही पण या खिचडी खायला, वेळ नाही मिळत. दुपारी मुलं झोपल्यानंतर सगळं काम आवरलं की मग व्हिडिओ शूट करायचा, मुलं झोपल्यानंतर एडिट करायचं आणि मग अपलोड करायचं, असं आहे बघा.
तर माझं तसं काहीच नाही का त्यांचा कमीपणा दाखवायचं म्हणून घर स्वच्छ करायचं वगैरे. तर आमचं डेली घर इतकं स्वच्छ राहतं, असं काहीच नाही. मी घरी असले का कायम घर म्हणजे मी आवरत राहते. आई पण आवरते, पण त्यांना म्हणजे फरशी वगैरे पायावर बसून अजून पुसता नाही येत आता, त्यामुळं हे होतं. मी घरी असले का मी पुसत राहते असं. या दोघांचं चालू आहे खेळणं. आणि माझ्या व्हिडिओला अशी पण कमेंट होती का देवांश आणि अंशिका
नाही मी
किती वर्षाचे, तर अंशिका तर साडेतीन वर्षाची आहे, देवांश ऑगस्टमध्ये दोन वर्षाचा झाला, अंशिका मार्चमध्ये तीन वर्षाची झाली पूर्ण.
भुका लागली भुका.
त्यांच्यात जास्त अंतर नाहीये. तू इथं इथं गेलती ना, त्यामुळं ओल्ला झाला. कशाला तिथं तसं करता, नीट व्यवस्थित एक जागी बसून जेवायचं असतं. चला बसा एक जागी, खालचं नका घेऊ.
नाही.
आत्ताच पुसलंय म्हणा मी, पण नका घेऊ खालचं, नीट बसा, मांडी करून बसा जेवायला. मला पण आणू का मी इथं खायला? आमच्या इथं बघा, इकडं तुम्हाला दिसतंय का हे, इकडं इकडं खो खोची स्पर्धा भरणार आहे आता. खो खो चालू होणार आहे तिथं आज उद्यापासनं. त्या अंशला अंशिकाला पाठवायचंय बघायला मस्त खेळ. जाशील ना खेळ बघायला इथं? हम्म स्पर्धा बघायला जाशील ना? खो खोची स्पर्धा बघायला जाशील ना? हम्म चल, तुला सांगितलं ना तिथे एक जागी बसून जेव. चला, कोण शान बाळ आहे माझं?
मी नाही.
तू नाही ना? देवाचे माझं शान बाळ. तू आहे ना बाळा माझं? चल बस मग, माझं शान बाळ. अशी लाडीगोडी करावं लागती, काय सांगावं तुम्हाला. लाडीगोडी जर नाही केली मग सगळंच पांगून जातो आमचा खेळ. ए दिदे, आज काय माहिती का तुला? इकडे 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 दिलं पाडून. इकडे पळ पळ, मी तुला एक गोष्ट विचारते, तसं नाही करू. आज इनू मामाचा वाढदिवस आहे, शंभूचा पण वाढदिवस आहे. ए मार दे ना. तिकडं काय आलं बघ, तिकडं काय आलं बघ, काटा घुसला, निघला निघला निघला. मला हॅपी बर्थडे म्हणला का?
अरे
किती साबरा आहे बघा, बोलता येतं पण बोलणार नाही व्यवस्थित. अंशू चल हॅपी बर्थडे म्हण बरं.
Happy birthday.
कोणाचा बर्थडे आहे पण? माझ्या भाच्याचा आणि भावाचा बर्थडे एकाच दिवशी आहे बघा. आज अकरा अकरा आजच आहे.
Happy birthday, Mom.
बरं झालं लक्षात आलं, आपण फोन पण नाही केला. हम्म करून थोड्या वेळानं.
कर ना फोन.
चल मी एकदा फराळाचं करते आता. मी पण आणते खिचडी खायला मला. सगळ्यांनी फराळाचं करायला मस्त. दही नाही आहे मला, दही खूप आवडते.
सगळ्यांनी खिचडी खायला या.
सगळ्यांनी खिचडी खायला या. तर मी एकदा फराळाचं करते आता, नंतर तुम्हाला भेटते. देवांश बरं झोप आता. जगातलं सर्वात कठीण कठीण काम,
माझं नाव लाल आहे माझं नाव.
इतकी बडबड बडबड करून झोपी लावणे याला. आमचा देवांश ना आता इतकी बडबड बडबड करायला लागला ना, है ना देवांश?
तुम्ही पण खिचडी खायला, तुम्ही पण खिचडी खायला,
हम्म आता किती वेळेस त्यांना खिचडी खायला बोलवतो.
खिचडी खायला पिकी.
बर झोप आता. हे बघा, हे कुठं गेली ही बघा, त्या ड्रेसचा बंद काढला मी, छान बांधून दिलता, तर तो काढून असं घेऊन फिरते. तुला कोणी आणला का हा ड्रेस? कोणी आणला हा ड्रेस?
मी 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 आणला
आत्तूने?
मी आणला मी आतून आणला मम्मा.
तू आणला? कोणत्या आत्तून? कोमल आत्यानं आणला? तुला आवडला का?
तुला आवडला? तुला आवडला का?
तुला खूप आवडतो का ड्रेस असा?
तुला आवडला? अरे आवडला ना.
येड्यावानी करू नको.
मी झोपले, मी झोपले.
तू झोपली ना का झोपला?
आणखी काय येत नका.
येड्यावानी नको करू ग अंशू, तो झोपला. आत्ताच झोपी गेलाय. किती वेळचा, दीड तास झाला मी याला झोका देते, आत्ताशी झोपलाय. आणि सकाळी सातलाच उठून बसतो, साडेसहा सातलाच. नेमकं मी आंघोळीला जाते आणि तो उठतो साडेसहा पावणे सातलाच. रोज तसंच आहे त्याचं, रोज रडतो मी आंघोळीला गेले की. है की नाही अंशू?
होईल तुझ्यासोबत.
है ना?
हा
तू नाही, तू हुशार आहे ना, तू नाही रडत ना?
नाही
माझ्या अंशिका नऊ वाजेपर्यंत झोपती, दिवसभर झोपत नाही आणि
उठते.
सकाळी उठत नाही, संध्याकाळी झोपती दहा वाजता, है ना? काय खाणं चालू आहे?
कुरकुरे
कोणी आणले? कोणी आणले वेल?
आजी हा
आजीनं आणले? वा वा वा, मज्जा चालली मस्त. हा हम्म तुला थंडी नाही वाजत आहे?
जाते जास्त थंडी वाजते ना म्हणून जास्त घातलं.
जॅकेट घातलं? हा का? ये इकडं मग उन्हाला, आपण उन्हाला बसू इथं. मस्त ऊन पडलं बघ बाहेर, ये इकडं. किती खिचडी सांडली ग दिदे इथं. आमच्या इकडं ना खूप थंडी पडलेली आहे, दिवसा पण इतकं गार लागतं ना का बास. कालपासून जरा जास्त थंडी आहे, त्यामुळे आम्ही मस्त उन्हाला बसलेलो आहे. अंशिकाला पण थंडी वाजते, पण अंशिका काही बसत नाही उन्हाला. लाल लाल होती तू उन्हात बसली काय की नाही? हम्म? डोळ्याला नको हात लावते.
रोज हात नाही लावला
हम्म.
हो, चांगले.
आणि हिला म्हणलं ना हे कानातले घालू नको, ते माझे कानातले छोटे छोटे, ते कानातले घालू नको, तुला टोचतील ते पाठीमागं कानाला, तर ती ऐकत नाही, तेच कानातले घालते. तिच्या कानात मला ना सध्या कोणतेच कानातले नकोसे वाटते घालायला, कारण बर कानाचे छिद्र तिचे खूप मोठे मोठे झाले, त्यामुळं म्हणलं नको घालायला.
हे माझे कानातले. तू कानातले घातले.
तिचे चाफे पण खूपच असे पातळ आहेत, त्यामुळे ते
मग इकडं.
कानातल्याने कानशे वगळले तिचे कान, काय म्हणतात तसे. अशी पोरगी ती ऐकायचं नावच नाही घेत. तर चला आजचा व्हिडिओ कसा होता, तुम कसा वाटला तुम्हाला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला अंशू, चल ना, नाही येणार बघा ते. तर आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.